नमस्कार मित्रांनो, मी योगेश भोईर आणि yogi W70वर तुमचे स्वागत आहे. तर आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आला आहे तुमच्यासाठी. तर आज आपण जाणार आहे सफाल्यामध्ये, कारण पहिल्यांदाच आपल्या पालघर विभागामध्ये होत आहे शिवकालीन युद्धभ्यास म्हणजेच लाठीकाठीचा प्रशिक्षण आहे. हे आयोजित केलं आहे तरंग सांस्कृतिक कला दर्पण प्रतिष्ठान सफाले आणि हे होणार आहे मराठी शाळेवर. पहिला दिवस आहे, तर आपण व्हिडिओ पाहिल्यानंतर आवर्जून या आणि आपल्या मुलांना पण हे प्रशिक्षण द्या.
लाठी काठी प्रशिक्षण वर्ग आजपासून सुरू करतोय. 15 दिवसाचं शिबिर आपण घेतोय, सफाळ्यामध्ये प्रथमच घेतोय. प्रथमच असताना पण इतक्या लहान मुलांचा चांगला रिस्पॉन्स आहे, त्याबद्दल तुमचे खरोखर धन्यवाद. आणि पालकांचे खरं तर कौतुक करायला पाहिजे की आपल्याकडे बरेचसे असे खेळाचे प्रकार, खास करून कराटे किंवा वेस्टर्न डान्स करे, बरेच आपले क्लासेस सुरू आहेत. पण आपले जे काही पारंपरिक खेळ म्हणा किंवा जशी आता ही एक कला आहे, लाठीकाठी म्हटलं की मारामारी नाही आहे, ही एक कला आहे, लक्षात ठेवा. ही शिकण्याची संधी आपल्याला इकडे मिळाली आहे. त्यांच्यामुळे ही मिळाली आहे संधी, ते आमचे सर मंगेशदादा केणी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी
महाराज की जय.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
जय.
भारत माता की हिंदू धर्म की
जय. जय.
आता माझ्या हातात जे शस्त्र आहे त्याला आपण काय म्हणतो? काठी, बरोबर? काय म्हणतो? काठी. काठीचा काही इतिहास वगैरे आपल्याला माहिती आहे? नाही. आपण सर्वांनी चौथीचे, पाचवीचे वगैरे, पाचवी सहावीचे कोण विद्यार्थी असाल तर त्यांना इतिहासाच्या पुस्तकात धडा असेल की माणूस जेव्हा गुहेत राहायचा, त्यांचा टोळी युद्ध व्हायचं, इतरांशी संघर्ष व्हायचा, तर त्यांच्याकडे दोनच प्रकारची हत्यारं असायची, एक तर दगड आणि दुसरं म्हणजे काठी. तर या काठीला आपण आद्यशस्त्र सुद्धा म्हणू शकतो, बरोबर? काठी ही दोन प्रकारची आपण वापरत आणतो, एक बांबूची आणि एक वेताची. आपण सर्वांनी गाणं ऐकलं असेल, छडी लागे छमछम विद्या येई घमघम, बरोबर? ती छडी कशी लागते? जोरात लागते, बरोबर? म्हणून छत्रपती शिवरायांच्या काळात, आपल्या इतर राजांच्या काळात सर्वात पहिलं प्रशिक्षण देण्यात यायचं ते काठीचं, कारण काठीने आपलं मनगट मजबूत होतं. आपण गाणं ऐकलं असेल, पोलादी मनगटे खेळती खेळ ही जीवघेणी. आपल्या सर्वांच्या मनगटात बळ उत्पन्न करण्याचं काम हे आपली काठी करतं. त्या दोन प्रकारच्या काठ्या असतात, एक बांबूची काठी, वेताची काठी. वेताची काठी जी असते ती पर्यायाने बांबूच्या काठीपेक्षा फार हलकी असते आणि ती स्ट्रेचेबल असते, म्हणजे ती तुम्ही वाकवू शकता, म्हणून ती कधी जास्त तुटत नाही. पण ही जी बांबूची काठी आहे त्या बांबूच्या काठीने जर डोक्यावर प्रहार बसला तर माणूस तिथल्या तिथे खाली बसणार, बरोबर? तर आपल्याला अनेकदा आणीबाणीची वेळ उत्पन्न येऊ शकते, कधी काय अतिप्रसंग येऊ शकतो. तर त्या दरम्यान आपल्या हातात जर काठी असेल, कारण की काठी आपल्याला कुठेही सहज उपलब्ध होऊ शकते, तर काठीने समोर समजा 5 लोक आहेत, 10 लोक आहेत, 15 लोक आहेत, तर काठी असेल तर आपल्याला आत्मविश्वास असतो की आपण त्या संकटातून त्या 10-15 जणांना नामोहरम करून आपण त्या संकटातून मुक्त होऊ शकतो. तर याची सुरुवात आपण करणार आहोत. जेव्हा काठी घेऊ, आपण जेव्हा विश्राम स्थितीत असू तेव्हा आपण काठी अशी पकडली तरी चालते, पण जेव्हा आपण सावधानमध्ये आपण जेव्हा प्रकार शिकणार आणि त्याचा सराव करणार तेव्हा कधी पण पवित्रात आपण उभं राहायचं. तर पवित्रात उभं राहणं म्हणजे काय ते मी तुम्हाला दाखवतो. काठी अशी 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 कशीही पकडायची नसते. काठी पकडण्याची सुद्धा एक पद्धत आहे. ती पद्धत आजपासून आपण शिकूया आणि त्याच पद्धतीने आपण काठी पकडूया. बघा, कधीही 2 वीटाचं अंतर, हा ही वीट समजते ना आपल्याला, 2 वीटाचं अंतर सोडून आपले डावी डावी आपण ही ज्याला बगल म्हणतो त्या बगलेत हे इथे 2 वीटाचं अंतर आणि हा आपल्या डाव्या काखेत कधीही काठी आपण घ्यायची आणि अशा प्रकारे आपण उभं राहायचं. माझा हात बघा, हात पिळलेला आहे, असा नाही पकडायचा आपण. हात कसा पकडायचा आहे हा बघा, असा. याला म्हणतात पवित्रात उभं राहायचं. आपण समजा आपल्याला कोणाला प्रकार दाखवायचा आहे, आपल्याला कोणीतरी सांगितलं बाबा तू काय शिकला रे दाखव, तर आपण कसंही काठी घेऊन नाही दाखवायचं. आपण बाजूला असणार, असं असं धावत यायचं, उभं राहायला असं, आणि काठी अशा पद्धतीने हवी आपली. आता काठ्या येतील तेव्हा आपण काठी कशी पकडायची ते शिकू. नंतर आपल्याला काठी फक्त पकडून नाही राहायचं, बरोबर? नंतर आपल्याला वार सुद्धा काढायचे, प्रहार सुद्धा करायचे. तर सुरुवात काठी काढायची कशी ते मी आपल्याला दाखवतो. काठी आल्यानंतर आपण शिकू. ही डाव्या हातात अशी बगलेत पकडली काठी, उजवा हात घ्यायचा, असा पकडायचा. हा झाला पवित्रा. आता आपल्याला काठी काढायची, ती काठी कशी काढायची ती पहा, मी हळू दाखवतो. याला म्हणतात वार, शिरवार. शिरवार म्हणजे शिर म्हणजे डोकं, तर डोक्यावर जो प्रहार करतात त्याला म्हणतात शिरवार. डावा हात पुढे, उजवा हात मागे. आता काय करायचं, आपल्याला 2 क्रिया एका वेळेला करायच्या. आपल्याला काठी सुद्धा फिरवायची आणि पाय उचलून सुद्धा मागे टाकायचे, उजवा पाय. तर ते बघा कसं करायचं, आधी करू नका, एक दोनदा बघा.
आपण आहोत असं उभं, काठी काढली, उजवा पाय वर, काठी खाली घेऊन परत बघा अशी. हा, मी आता सांगितलं बरोबर, असं असतं. घ्या अशी, करा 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 असं. पायाजवळून जाते बघा. बघा तुम्ही दोघं, तुम्ही तिघं मी सांगितलेलं करा. थांब थांब, ऐक ऐक, असं आहे ना, असं आलं की एवढं येते तू करतोय बरोबर. हे केल्यानंतर परत असं उभं राहायचं आणि परत पासून करायचं. तर परत कर. हा, हा फिरो, पुढे टाका ना, विचार नका करू. हा तिकडे बघा, हा वरून काठी, हा बरोबर, माझ्याकडे बघा, वरून काठी, माझ्याकडे बघा. अशी थोडी मोड काठी, जमत नसेल तर अशी, हे बघ अशी थोडी घ्यायची, अशी घेतली, बरोबर बरोबर. हे एवढं आलं. आता काय करायचं, आपल्याला मागे मारायचं. मागे मारताना काठी इथून अशी घ्यायची, अशी घेतली,
त्या टायमाला
तुम्ही सगळेजण इकडे या, सगळे
हा
चुकतोय कसा कर माझ्या, हा पूर्ण हा घे असा, काठी फिरली पाहिजे. हा हे बघ, काठी फिरली पाहिजे. हा परत राहू, हा घे आता, फिर तो पाय फिर. हा बरोबर, हा चल परत घे, हा, घे, हा घे बरोबर. हा हा हा, आता बघ, असं काय करायचं नाही, असं आहे ना, हात लांबच पाहिजे. आपण आपल्या जवळ कशाला हात घालणार घेणार, हात लांबच पाहिजे. पहिला असं उभं राहा. हा परत असं कर. पाय उचलून, पाय उचलून, पाय उचलून. हा नाही बघ, पाय कुठे पडला? पाय इथे यायला पाहिजे, पाय इथे यायला पाहिजे उचलल्यावर तो पाय. हा हा घे पाय घे, इथे यायला पाहिजे पाय. हा परत घे, पाय इथे यायला पाहिजे. परत घे, पाय इथे यायला पाहिजे. समजलं? अशी काठी फिरवतो फिरवतो. बस पाठी नाही, पाठी पाय पाठी ठेवा, पुढे नाही, मागे घ्यायचा पाय. काठी अडकव, काठी अडकव. हात खाली अजून, बघ माझा हात बघ केवढा आहे. हात खाली अजून, हात खाली, बस. तू हात असा नाही, असा लावायचा. आता सरळ बघ, काठी काढली. हा डावा हात मी काय सांगितलं सोडायचा नाही. हा आता बघ, हे असं आहे आपण बरोबर. माझ्यासोबत कर, कर बरोबर. हे अजून हात खाली, हे अजून हात खाली. हा नाही, हा हात खाली, हे अजून खाली. बस. हा सरळ उभी राहा, सरळ. हा आता कर.
तालीम आपण 6 वाजता सुरू करूया, म्हणजे उशीर होणार नाही. आपण साधारण 7:30 समजा वाजले, 8:30 म्हणजे खूपच होतात, त्यामुळे आपण बरोबर 6 वाजता सुरुवात करूया. सर लवकर येतील उद्यापासून, ठीक आहे? तर तेवढं लक्षात घ्या.